डॉक्टर मुंदडा सांगतात की हे पदार्थ खाल्ल्यास पुरेसं नाही, तर त्यासोबतच आपल्या जीवनशैलीकडे लक्ष देणं खूप महत्वाचं असतं. पण खरं पाहिलं तर आपल्या रोजच्या जेवणातल्या काही सोप्या शाकाहारी पदार्थांमुळे सुद्धा जबरदस्त परिणाम दिसू शकतात. हे पदार्थ केवळ नैसर्गिक आहेत असं नाही, तर ते शरीराला ऊर्जाही देतात, मूड फ्रेश करतात आणि हृदयासाठी चांगलं, मेंदूसाठी उपयुक्त आणि सेक्स लाईफसाठी फायदेशीर. हॅलो डिअर फ्रेंड्स, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. अनेकदा लोकांना असं वाटतं की स्टॅमिना वाढवण्यासाठी किंवा सेक्स लाईफ सुधारण्यासाठी महागड्या औषधांची गरज असते, पण खरं पाहिलं तर आपल्या रोजच्या जेवणातल्या काही सोप्या शाकाहारी पदार्थांमुळे सुद्धा जबरदस्त परिणाम दिसू शकतात. हे पदार्थ केवळ नैसर्गिक आहेत असं नाही, तर ते शरीराला ऊर्जाही देतात, मूड फ्रेश करतात आणि बिछाण्यातला परफॉर्मन्सही लांबवतात. आणि याच विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. आज अ क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे, जिथे ते सोमवार ते शुक्रवार प्रॅक्टिस करतात आणि शनिवारी रविवारी मुंबई व पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. आता पाहूया हे कोणते आठ देसी व्हेज पदार्थ आहेत जे विशेषतः पुरुषांनी आपल्या आहारात जरूर समाविष्ट केले पाहिजे. सगळ्यात आधी येतो अश्वगंधा. हा प्राचीन काळापासून वापरला जाणारा टॉनिक मानला जातो. ताणतणाव कमी करून हा शरीराची ऊर्जा वाढवतो आणि लैंगिक इच्छाही नैसर्गिकरित्या वाढवतो. पुढे येतात बदाम. हे आरोग्यदायी फॅट आणि जीवनसत्वांनी भरलेले असतात. नियमित बदाम खाल्ल्याने शरीरातील जोम टिकून राहतो आणि स्टॅमिनामध्ये चांगली वाढ होते. तिसरा पदार्थ म्हणजे कलिंगड. उन्हाळ्यात खाल्लं जाणारं कलिंगड फक्त थंडावा देत नाही, तर त्यातलं सिट्रुलिन नावाचं घटक रक्तभिसरण सुधारतो, त्यामुळे शरीरातील परफॉर्मन्स आपोआप वाढतो. आता येतं केसर. हा फक्त लक्झरी मसाला नाही, तर खरीखुरी मूड बूस्टर आहे. थोडंसं केसर दुधात टाकलं तरी शरीराला ऊर्जा मिळते आणि मेंदू फ्रेश होतो. पुढे येतं सर्वांचं आवडतं डार्क चॉकलेट. हे फक्त चविष्ट नाही, तर यातील अँटीऑक्सिडंट्स आणि मूड सुधारणारे नैसर्गिक घटक असतात. डार्क चॉकलेट खाल्ल्याने आनंद वाटतो, शरीराला उत्साह मिळतो आणि मूड सेट होतो. यामुळे नातेसंबंधांमध्ये जवळीक आणि आनंदाची पातळी वाढते. यानंतर डाळिंब. हे एक असं फळ आहे जे अँटीऑक्सिडंट्सने भरलेलं आहे. हृदयासाठी चांगलं, मेंदूसाठी उपयुक्त आणि सेक्स लाईफसाठी फायदेशीर. मेथीदाणे हेही तितकेच उपयोगी आहे. यामध्ये असलेले खजिने शरीराला ताकद देतात, testosterone ची पातळी संतुलित ठेवतात आणि सहनशक्ती वाढवतात. शेवटी येतात खजूर. नैसर्गिकरित्या गोड आणि पौष्टिक असलेले खजूर ऊर्जा देतात आणि रात्रीच्या परफॉर्मन्ससाठी जबरदस्त मदत करतात.
डॉक्टर मुंदडा सांगतात की हे पदार्थ आपल्या रोजच्या आहारात सामील केले तर आपल्याला वेगळ्या औषधांची गरज भासणार नाही. महत्वाचं म्हणजे या नैसर्गिक पदार्थांचा शरीरावर कोणताही दुष्परिणाम नसतो. हे पदार्थ ऊर्जा, सहनशक्ती आणि आत्मविश्वास वाढवतात. इतकंच नाही तर जोडीदारासोबतचा मूड, जवळीक आणि आनंदही वाढवतात. म्हणजेच हे पदार्थ फक्त स्टॅमिनाच नाही तर नातेसंबंधही मजबूत करतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की हे पदार्थ खाल्ल्यास पुरेसं नाही तर त्यासोबतच आपल्या जीवनशैलीकडे लक्ष देणं खूप महत्वाचं असतं. पुरेशी झोप घेणं, नियमित व्यायाम करणं, ताणतणाव कमी करणं आणि जोडीदारासोबत खुलं बोलणं या गोष्टी तितक्याच गरजेच्या आहेत. जेव्हा शरीर निरोगी आणि मन शांत असतं तेव्हा या पदार्थांचा उपयोग अजून चांगला होतो. म्हणजेच डार्क चॉकलेट, बादाम किंवा खजूर खाण्यासोबतच जर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल, फिटनेसकडे लक्ष दिलं तर तुमचा मूडही चांगला राहतो आणि नातेसंबंधही अधिक मजबूत होतात. आपल्या स्वयंपाकघरात असलेले हे साधे पदार्थ आपल्याला लैंगिक आरोग्य आणि आनंद नातेसंबंधांसाठी किती मदत करू शकतात हे आज आपण पाहिलं. जर तुम्हाला अजूनही सेक्स संबंधित काही प्रश्न असतील, काही शंका असेल किंवा अडचणी असतील तर नक्की आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये भेट द्या. इथे Dr.Umesh Mundada गेली चाळीस वर्ष लोकांना योग्य मार्गदर्शन करत आहे.